आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर तालुक्यात अवकाळी पाऊस व वादळाने घरांचे टिनपत्रे उडाली, काही भिंती पडल्या, अनेकांचे घरांसह शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. संग्रामपूर तालुक्यात सातपुड्यात आदिवासी सहा गावे आहेत, तेथे शुक्रवारला दुपारी 12 ते 1 वाजेदरम्यान गारपीट व पाऊस व सोसाट्याच्या वारासह निसर्गाने तांडव केल्याने आदिवासी गावात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. अनेकांचे घरावर टीनपत्रे उडाले तर घरांच्या भिंती पडल्या, रस्त्यावरील मोठे झाड उन्मळून पडले, संत्रा शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. संग्रामपूर तालुक्यातील सायखेड या आदिवासी बहुल गावात वादळी पावसाने थैमान घातल्याने जनजीवन प्रभावित झाले. सुमारे 80 घरावरील टिनपत्रे उडाली, धान्यासह साहित्य भिजून नुकसान झाले, काही घरांच्या भिंती कोसळल्या, त्याचप्रमाणे फळबागा व रब्बी पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. संग्रामपूर तालुक्यातील पिंगळी गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सायखेड येथे अचानक ढगाळ वातावरण तयार झाले आणि काही क्षणातच वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. अनेक कुटुंबातील लोक शेतात कामे करत होते. वादळाने हाहाकार उडाला. इकडे गावातील 80च्या जवळपास घरावर टिनपत्रे उडाले, अनेकांच्या घरांच्या भिंती पडल्या, पावसात घरातील डाळदाना धान्य भिजले. तसेच संग्रामपूर तालुक्यात कमी जास्त प्रमाणात शेतातील केळी, उन्हाळी ज्वारी, फळबागा, कांदा पिकांचे नुकसान झाले. सायखेड येथील अनेकांचे घरावरील टिनपत्रे उडाली व घरांच्या भीती होऊन नुकसान झाले. संग्रामपूर तालुक्यातील 4-5 दिवसापासून ढगाळ वातावरण असून काही गावात अवकाळी पाऊस, वादळ यामुळे शेतातील केळी पीक, उभे उन्हाळी ज्वारी पीक, फळबाग, शेतातील कांदा पिकाच्या नुकसान झाले असून सध्या जिकडे तिकडे विवाह सोहळ्याची धामधूम, त्यामुळे शेतकऱ्यांसह वर वधूकडील मंडळी वऱ्हाडी यांची तारांबळ उडाली आहे. यामध्ये लग्न मंडपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.